27 जानेवारी 2025 हा अमेरिकन स्टॉक मार्केटमधला एक काळा दिवस. अमेरिकेतल्या एनव्हिडिया, मेटा, गुगल, मायक्रोसॉफ्ट आणि टेस्ला यासारख्या मोठ्या कंपन्यांचे शेअर्स खाली आलेत. एनव्हिडिया या कंपनीला तर 600 बिलियन डॉलरचा तोटा झालाय. 600 बिलियन डॉलर म्हणजेच किती, तर तब्बल 51 लाख करोड रुपये. ही सगळी उलथापालथ झालीये ते चीनच्या एका ॲपमुळे. त्या ॲपचं नाव आहे deepseek. चीन कधी कोणाला भिडेल याचा काही नेम नाही. यंदा चीन भिडलंय ते महासत्ता असलेल्या अमेरिकेला. चीनचं एक ॲप संपूर्ण अमेरिकेत चर्चेचा विषय ठरतंय. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत, deepseek हे प्रकरण नेमकं काय आहे, अमेरिकन शेअर बाजारात यामुळे हडकंप का आलाय, चॅट जीपीटी, जेमिनी यांच्याही पुढे deepseek जाईल का आणि जर गेलंच तर त्याचा अमेरिकेवर कसा परिणाम होईल, टेक्नॉलॉजीच्या दुनियेत चायना अमेरिकेच्या पुढे आहे का, चीन पुढचा कोणतं ॲप डेव्हलप करतंय ज्याने संपूर्ण जग हादरणार आहे, हे सगळं या व्हिडिओत आपण सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी पियुष आणि तुम्ही पाहत आहे BolGhevda. deepseek हे एक इन्फॉर्मेशन चॅटबोट आहे. यात तुम्हाला हवी ती माहिती हे चॅटबोट देतं. अमेरिकेकडे चॅट जीपीटी, जेमिनी यासारखे इन्फॉर्मेशन चॅटबोट आहेत. त्याला टक्कर द्यायला चीनने आता टेक्नॉलॉजीच्या दुनियेत एंट्री घेतली आहे. चॅटबोट बनवताना जगातली सगळी माहिती यात टाकली जाते. मग तुम्हाला पडलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं या चॅटबोटमध्ये आपल्याला भेटू शकतात. असंच आम्ही चॅटबोटला deepseek बद्दल प्रश्न विचारला तर चॅट जीपीटी याला उत्तर देते, "Yes, I am familiar with DeepSeek. It's a tool often used in the context of searching for and exploring specific types of information, especially in the realm of data science and deep learning." DeepSeekला आणलंय ते एका चीनी स्टार्टअप फर्मने. त्याचं नाव आहे हाय फ्लायर. deepseek आणि हाय फ्लायरचे मालक आहे लियांग वेंगफेंग. 10 जानेवारी 2025 ला deepseek हे ऍप्लिकेशन त्यांनी बाजारात आणलं. जेमिनी आणि चॅट जीपीटी हे चॅटबोट अमेरिकन कंपन्यांचे आहेत. गुगलने जेमिनी तर ओपन एआय या कंपनीने चॅट जीपीटी बाजारात आणलं. ते जे सगळं काम करू शकतात ते चॅट जीपीटी आणि जेमिनी करायचं. आता तुम्ही म्हणाल, यात काय झालंय, आधी सारखंच अजून एक चॅटबोट बाजारात आलंय. तर विषय पैशांचा आहे. DeepSeekने एक रिसर्च पेपर पब्लिश केलाय. त्यानुसार deepseek हे सॉफ्टवेअर फक्त 2000 कम्प्युटर चिप्स वापरून बनवलंय, तर बाकीच्या चॅटबोटसाठी तब्बल 16,000हून अधिक चिप्सचा वापर केला जातोय. त्यांच्या रिसर्च पेपरनुसार हे चॅटबोट बनवण्यासाठी त्यांनी फक्त 51 करोड रुपये खर्च केलेत, तर बाकीच्या चॅटबोटला त्यांच्यापेक्षा 10 पट अधिक पैसे लागतायत.
अमेरिकन कंपन्यांना त्या कम्प्युटर चिप्सचा वापर हे चॅटबॉट बनवायला लागायचा. त्या चिप्सला एक्सपोर्ट करण्यासाठी अमेरिकेने बंदी आणलेली होती. त्यामुळे अमेरिकेचा एक हाती वर चष्मा ह्या सॉफ्टवेअरमध्ये असायचा. पण चायनाने अचानक ह्या क्षेत्रात धाड टाकल्याने अमेरिकन कंपन्या आणि त्यातले शेअर होल्डर यांच्यासाठी हा मोठा धक्काच होता. गुगल प्ले स्टोअरवर deepseek आल्यापासून नंबर 1 वर हे ॲप सध्या आहे. या सगळ्यांचा एकत्रित परिणाम अमेरिकन शेअर मार्केटवर झाला. त्यामुळेच अमेरिकेतले टेक दिग्गजांचे तब्बल 1 ट्रिलियन डॉलर्स बुडाले. deepseek बाजारात तर आले, पण ते चॅट जीपीटी आणि जेमिनी सारख्या चॅटबोटला टक्कर देऊ शकेल का? तर टेक्निकल एक्सपर्टनुसार हे सगळे प्रॉब्लेम deepseek solve करू शकते. जे चॅट जीपीटी आणि जेमिनी करते, तेच डीपसीकही करू शकणार आहे. डीपसीकने जानेवारीला आणखी एक नवीन व्हर्जन बाजारात आणलंय. त्याचं नाव आहे deepseek R1. हे आधीपेक्षाही जास्त मजबूत असणार आहे. त्यामुळेच अमेरिकन इन्व्हेस्टर पॅनिक मोडमध्ये आलेत आणि त्यामुळे शेअर मार्केट कोसळलं. पण तरी तज्ज्ञांच्या मते deepseek मॉडेल हे जास्त काळ चॅट जीपीटी आणि जेमिनीला टक्कर देऊ शकणार नाही. त्यांनी मार्केटमध्ये पडझड घडवण्यासाठीच हा अमेरिकेला दिलेला इशाराच असावा, असंही मत त्यांचं आहे. चायना नवनवीन एक्सपेरिमेंट करत जगात ज्या गोष्टी चालल्या आहेत त्याच गोष्टी कमी पैशांमध्ये आणि कमी मॅनपॉवरमध्ये उभं करतंय. त्याला टक्कर देणे आता अमेरिकेलाही भाग पडणार आहे. चीनला टक्कर द्यायची असेल तर कमी टेक्नॉलॉजी वापरून सर्वसमावेशक वस्तू बनवणे हाच एक उपाय आहे. पण चायनीज मालाप्रमाणे चायनीज चॅटबोट पण काहीच काळ बाजारात टिकतं की मोठ्या प्रमाणात अमेरिकेला हे चायनीज चॅटबोट टक्कर देतं, ते येणाऱ्या काही काळात पाहणं महत्वाचं असेल. चीनच्या वाढत्या महत्वाकांक्षेमुळे जगावर चीनचा दबदबा वाढवण्यासाठी चीन यानंतरही असेच नवनवीन स्टार्टअपच्या माध्यमातून धक्के देईल, यात काही शंकाच नाही. येणाऱ्या काळात अमेरिका आणि संपूर्ण जग चीनचा सामना कसं करतात ते पाहणं महत्वाचं असेल. चीनने अमेरिकेला दिलेल्या धक्क्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा.